हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चल चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सकाळ सकाळनं खूप असं छान वाटतं बरं का आज गुरुवार असल्यामुळे. आणि सगळ्या स्त्रियांचं उपवास वगैरे असतं आणि आपल्याला लक्ष्मीची पूजा पण करायची आहे गुरुवारची. आणि आता बघा माझं चाललेलं आहे सकाळचं काम आणि उंबरठ्यावर मी हळदीचं लेपन पण मी करते. हे बघा उंबरठा ना आपल्याला लाकडाचा असावा, खरं तर न शक्यतो लाकडाचा असला पाहिजे हळदीचं लेपन करताना. ज्यांचे ज्यांचे आहे त्यांनी पण त्यांनी असं पूजा केली तरी पण चालते, पण शक्यतो ना लाकडाचा असावा. अमावस्या, पौर्णिमा, गुरु गुरुवार पण ही हळदीचं लेपन आहे ना, रोज पण आपण हळदीचं लेपन करू शकतो. पण आजकालच्या स्त्रियांना ना वेळ मिळत नसतो, निदान त्यांनी गुरुवारी तरी हळदीचं लेपन करावं. आणि खरंच नक्की अशी गुरुवारी ना उंबरठ्याला हळदीचं लेपन करा किंवा छोट्या मोठ्या सणाला पण हळदीचं लेपन केलं तरीही चालतं, त्यामध्ये असं काही नाही बरं का. आपण केव्हाही करू शकतो म्हणा, सण वार गुरुवार आणि डेलीही केलं तरी पण चालतं. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरात ना नकारात्मकता येत नाही. घरात ना मुख्य दरवाज्यातूनच सकारात्मकता आणि नकारात्मकता येत असते. जे कोणी बाहेरची व्यक्ती कुठल्या विचाराने येते ना ते आपल्याला माहीत नसतं, म्हणून त्यामुळे बाहेरची नकारात्मकता घरात येऊ नये म्हणून ना आपण हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्याला घरात लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्याला वाटीमध्ये ना हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये गुलाबजल, चंदन, गोमित्र असं मिक्स करून हळदीचं लेपन बनवायचं आहे. जेणेकरून आजकाल ना गोमित्र घरा भेटत नाही, म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे दुकानामध्ये ते म्हणा दहा रुपयाला अशी छोटीशी गोमित्राची बाटली बाटली भेटते आणि ते पण आपण आणून करू शकतो. किंवा फक्त चंदन गो आणि गुलाबजल आणि आपलं हळद वगैरे त्याचंही लेपन करू शकतो. आणि बघा मी इकडं उंबरठ्याला ना पाणी वगैरे शिंपडून त्याचे स्वच्छ कापडाने पुसून वगैरे घेतलं आणि रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आणि मी हळदीचं लेपन पण त्याला लावून घेते बघा उंबऱ्या उंबऱ्याला, म्हणजे उंबरठा असं पूर्ण एकदम छान वाटतं बरं का. असं आपण आपण हाताने ना असं हळदीचं लेपन केलं एकदम असं भारी वाटतं. मी नंतर मग कुंकू हळद वगैरे वाहिले. आणि खरंच तुम्ही पण नक्की एकदा असं आपल्या उंबरठ्याची पूजाही करा. आणि गोमित्रामध्ये ना मानलं जातं आणि गाईला पण गाईला ना आपण तेहतीस कोटी देव मानतो आणि ते खरंच खूप पवित्र आहे असते बरं का गाय पण. आपण बघा अशा प्रकारे ना आपण हळदीचं लेपन करायचं आहे. आणि माझी झालेलं आहे बघा इकडं हळदीचं लेपन. मी पूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे आणि आपल्या घरात एकदम अशी सकारात्मकता यावी म्हणून माझी अशी पूजा पूर्ण झाली आणि मी देवाला नमस्कारही केला उंबरठ्याला. आणि इकडे बघा मी इबतीचा असा इबती पण मारून घेतलेला आहे उंबरठ्याला. आणि माझी इकडे चालत झालेली आहे बघा तुळशीला पाणी वगैरे घालून आणि तुळशीची पण पूजा झालेली आहे. आणि दारात छोटीशी अशी रांगोळी पण काढून झालेली आहे. आणि माझे सगळ्यांना देवाचं सगळं आता पूजा वगैरे झाली. आणि म्हटलं आता की थोडंसं किचनकडे यावं आणि सकाळ सकाळी चाललेलं आहे बघा सा गुडवा आणि आपलं चहा वगैरे बनवणं, आपली सुरुवात चहाने होते. पण मी अगोदर ना दारात रांगोळी तुळशीला पाणी वगैरे घालूनच मी नंतर चहा वगैरे बनवते. आणि आता सकाळचे सात वाजलेले आहेत, माझं इकडं चाललेलं आहे चहा करणं.
आणि नंतर मला शौर्यच्या स्कूलसाठी टिफिन वगैरे बनवायचं आहे. आणि खरंच ना म्हणजे शौर्य स्कूलला जातो साडेनऊ वाजता, मला साडेनऊ वाजेपर्यंत सगळं असं काम आवरावं लागतं. आणि मार्गशीर्ष पहिला गुरुवार आहे, म्हटलं आज आपली सगळी पूजेची तयारी करायची पण आहे. आणि मी बघा इकडं चहाला दूध वगैरे टाकून घेतलं आणि चहा छान असं उकळेपर्यंत ना मी दुधावरची साय वगैरे काढून घेतली. आणि पंधरा दिवसातून महिन्यातून आम्ही लोणी कडवतो, खूप छान होते बरं का असं तूप घरचं आपण लोणी कडवलं ना खूप भारी तूप लागतं. आणि बघा किती छान इकडं चहा पण उकळलेला आहे. आणि मी असं गरमागरम थंडीच्या दिवसात ना असं गरमागरम फक्कड आलं टाकून केलेला चहा खूप मस्त लागतो आणि घशालाही खूप छान ला वाटतं. आणि माझं इकडं पूर्ण आता मी बघा शौर्यच्या टिफिनसाठी तयारी पण करते. आणि बघा इकडं झालेलं आहे चहा उकळणं, दूध पण गरम झालं आणि मी कणिक वगैरे ऑलरेडी मळून घेतलेली आहे. आणि माझी सगळी मी पूजेची तयारी पण कर करते तसंच मी. आणि इकडे बघा चाललेलं आहे माझं मी शौर्यच्या टिफिनसाठी ना भेंडी वगैरे चिरणं. आणि शौर्यला स खूप आवडते बरं का अशी भेंडीची भाजी वगैरे. तुमच्या पण मुलांना भेंडी आवडत असतील मग नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या पण मुलांना आवडते का भेंडी. आणि शक्यतो ना शौर्यला मी डेली दोन दिवसातून किंवा तीन दिवसातून भेंडीची भाजी देतेच. तो स्कूलला भेंडीची भाजी नेली ना तो सगळं असं डबा फिनिश करून येत असतो. आणि दुसरी कुठली भाजी दिली तर तो खातच नाही, रिटर्न मा टिफिन घेऊन येत असतो. आणि माझ्या इकडे चाललेलं बघा चपात्या बनवणं. आणि माझ्या इकडे सगळे कट करून झालेले आहेत भेंडी वगैरे. आणि मी कणिक अर्धा तास मळून ठेवली होती, चांगली अशी छान भिजलेली आहे बरं का कणिक. आणि चपात्या पण बघा एकदम अशी टम फुगलेली आहे. आणि नंतर म्हटलं आज गुरुवार असल्यामुळे ना माझाही उपवास आहे, मग दुपारी मी थोडंसं शाबू वगैरे करणार आहे म्हणून मी शाबू पण भिजू घातलेला आहे. आणि इकडे सगळ्याच मी चपात्या पण बनवून घेते. आणि चपात्या बनवेपर्यंत मी शौर्यला मी आवाज देत होते की ये जेवायला जायचं आहे स्कूलला म्हणून. तो शौर्य काही लवकर येत नसतो बरं का जेवण करायला आवाज दिल्याशिवाय, मग तो टी व्ही बघत बघत असं मग तो जेवत असतो. आणि माझ्या इकडे सगळ्या चपात्या बनवून झाल्या. आणि मी नंतर किचन ओटा वगैरे साफ करायला घेतलं. आणि किचन ओटा वगैरे मी स्वयंपाक झाला ना डेली किचन ओटा पहिल्यांदा साफ करून घेते. आणि साफ झाल्यानंतर बघा माझं मी भांडे वगैरे सगळे होते ते पण मी घासून घेतले. आणि नंतर वायपरच्या साहाय्याने सगळं पाणी काढून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता बघा एकदम आता किचन चकाचक झालेलं आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना खरंच खूप छान वाटतं बरं का, एक महिनाभर तरी अशी गुरुवारची पूजा वगैरे असं मन प्रसन्न वाटतं. आणि शौर्य चाललेलं आहे इकडं जेवण करणं, टी व्ही पाहावं त्याचं असं चाललेलं आहे, कार्टून वगैरे पाहतो, जेवण करतो. आणि आता दुपारचं शौर्य मी स्कूलला वगैरे पाठवलं आणि आता दुपारचे एक वाजलेले आहेत. मग म्हटलं माझा आणि आईचं ना उपवास असतो गुरुवार, मग म्हटलं आता थोडंसं शाबूची खिचडी वगैरे बनवावी. आणि मला शक्यतो ना खिचडी बनवताना मिरचीची पेस्ट खूप आवडते बरं का खिचडीमध्ये, म्हणून मी एक बटाटा घेतला, एक दोन बटाटे घेतले छोट्या आकाराचे आणि तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि बटाट्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि ते तेलातच फ्राय करून घेतलं. आणि मी मिक्सरला वाटून घेतलेली मिरचीची पेस्ट आहे बघा ते पण टाकून घेतलं. खूप छान लागते बरं का अशी मिरचीची पेस्ट शाबूच्या खिचडीमध्ये जबरदस्त उतरते. आणि मला खरंच मी जेव्हा केव्हा शाबू बनवते ना मला असंच खायला आवडतं म्हणून मी असंच बनवते बरं का. आणि तेलात मऊसर असं मी बटाटा शिजून घेतला.
आणि शाबूमध्ये ना त्याच्यामध्येच मग आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा, मीठ पण टाकायचं, जेणेकरून ना कढईला चिटकणार नाही शाबूची खिचडी. म्हणून मग आपण ना शाबूमध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आणि माझे आता मी शाबू वगैरे पूर्ण आता खाऊन झाला आणि संध्याकाळची सहा सात वाजलेले आहेत. माझी इकडं पूजा वगैरे चाललेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची ही पूजा बघा, लक्ष्मी देवीची पूजा करतात, मग उत्तम फळ मिळतं. ही कथाची सुरुवात ना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून करतात. धार्मिक परंपरेनुसार ना या महिन्याला खूप महत्त्व दिलं जातं मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि या कथेमध्ये पण लिहिलेलं आहे नियम, पूजा कशी करायची हे सर्व पुस्तकातून सांगितलेलं आहे. मार्गशीर्षाच्या गुरुवारना सकाळी आपण लवकर उठून स्नान करायचं आहे आणि यानंतर व्रताचा संकल्पही करायचा आहे, महालक्ष्मी देवीचा घटही मांडायचा आहे. आणि त्याआधी ना आपण जागा स्वच्छ वगैरे करून फरशा वगैरे पुसून ना सगळं दारात वगैरे रांगोळी वगैरे काढून आणि पावले लक्ष्मीचे पावले वगैरे काढून पूजा करायची आहे. आणि ते पहा आपल्याला जशी पूजा मांडायची आहे ना आपण तशी मांडू शकतो. बऱ्याच जणांना खूप सजावट करावीशी वाटते, तशी त्यांच्या आवडीनिवडीनुसार फक्त आपल्याला ना मनामध्ये श्रद्धेचा भाव असला पाहिजे ही पूजा करताना. आणि माझ्याकडे चालले आहेत बघा पूजा करणं, मी कलश वगैरे भरून ठेवला आणि फुले पण वाहते. आणि फुले वगैरे वाहून ना आपल्या पद्धतीनुसार आपली पूजा पण मांडायची. या दिवशी पूजाला लागणारे साहित्य आदल्या दिवशी मी आणून सगळं असंच तयारी करून ठेवते. आपल्याला लागणार आहे श्रीफळ लागणार आहे, त्याला लागणार आहे मुखवटा घ्यायचा आहे, फळे लागणार आहे, तिथे पहा देवीच्या ओटीचे सामान पण लागणार आहेत, कलशावर ठेवण्यासाठी श्रीफळ लागणार आहे, माता लक्ष्मीचे फोटो असेल तर किंवा मूर्ती ठेवायची असेल तर पण तेही आपण ठेवू शकतो. आपल्याकडे काही नसेल तरी पण माता लक्ष्मीची छोटीशी मूर्ती किंवा पुस्तक असेल तरी आपण ठेवू शकतो. आणि शेवटी काय श्रद्धेचा भाव म्हणा आणि त्याची व्यवस्थित आपण मांडणी करून घेऊया आणि पूजा करू शकतो. आणि माझ्या इकडे चाललेले बघा आईच्या आणि माझ्या अशी ना ते देवीला हारच नव्हते, म्हणजे त्याचे अलंकार वगैरे आम्ही सगळे महालक्ष्मीचे ना पेटात काढून ठेवलं होतं. मग ते सगळं काढून मी कॅरीमधून मग आईला दिलं, मग आई सगळं घातले. आमच्या इकडे दारा दांडा आणि हार वगैरे मी सगळं फुलं वाहून वगैरे घेतलं. आणि सगळे असे पाच फळं पा पाच वेगवेगळ्या प्रकारची अशी फळं पण ठेवून घेतली. आमच्याच बागेतले बघा चाफ्याची फुलं, जास्वंदीची फुलं भरपूर होती, मी ते पण वाहून घेतलं. आणि शेवटी ना सगळी पूजा झाल्यानंतर ना मी रांगोळी काढून घेते, कारण जेणेकरून ना आपण पूजा करताना ना ती रांगोळी पुसता कामा नये म्हणून मी सगळ्यात शेवटी मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि पूजा करू शकतो. आपल्याला कमळकंठ, माळ, कवड्या देवीचे जे काही आवडीचे आहेत ना ते आपण ठेवू शकतो. अक्षता, हळद, पंचामृत, कुंकू, पाच प्रकारचे पाच फळं, सर्व साहित्य घ्यायचे आणि ब्लीज ब्लाऊज पीस पण हातरून त्याच्यावर तांदूळ, पान, सुपारी, गणपतीची मांडणी करायची. सर्वप्रथम श्रीफळाला हळदी कुंकून टिकली श्रीफळ सजवायचं आहे आणि संध्याकाळी देवीला ना मिष्टानाचं जेवण बनवायचं आणि देवीला नैवेद्य पण दाखवायचं, मगच आपण उपास सोडायचा आहे.
आणि ही गुरुवारची पूजा ना खरंच खूप जण करतात. बहु भरपूर अशी स्त्रिया गुरुवारचा उपवास करतात आणि देवीची अशी पूजा छान प्रकारे करतात आणि घरात मन प्रसन्न वाटतं बरं का अशी पूजा वगैरे केल्यानंतर ना. सायंकाळच्या वातावरणामध्ये तर ना इतकं छान वाटतं की आपण घरात अशी निगेटिव्ह काहीच वाटत नाही, एकदम असं सकारात्मकता वाटत असते. आणि मी इकडे बघा दीप दीप ओवाळून घेतलं आणि आरती पण केली आणि नैवेद्य पण दाखवला. आणि खरंच ना असली पूजा वगैरे असली ना एक महिनाभर तरी मला खूप प्रसन्न वाटतं बरं का अशी पूजा वगैरे केलं. मला भ लहानपणापासून आवड आहे बरं का मला अशी पूजा वगैरे करायची. तुमची पण पूजा झालेली असेल असं मला वाटतंय. आणि बघा इकडे माझी पूर्ण आता पूजा पूर्ण झालेली आहे. आणि जे कोणी ही पूजा केलेली आहेत ना त्यांची सगळ्यांची अशी पूजा सफळ झालेली आहे आणि त्यांना फळ पण आलेलं आहे. आणि बघा इकडं तुम्हाला माझा मी आज पूजा केली कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.